vlog आहे, दुसरा व्लॉग आता येणार आहे. आम्ही चाललो शिर्डीला.
हा, आम्ही आता लवकर शिर्डीला जाणार आहे.
मोठा दरडा दौरा मारलाय आम्ही, धमाका होणार आहे.
मोठा धमाका होणार आहे, मोठा युट्यूबर होणार आहे.
शिर्डी शिर्डी शिर्डी.
Welcome to my new vlog. हा माझा दुसरा ब्लॉग आहे. येडे झाले बघा, येडे झाले. बाबा बाबा बेकार आमची गणपती बाबा. तर काय तुम्ही बघू शकता, आम्ही बॅकअपला पेट्रोल टाकलेलं आहे आणि आम्हाला फायनली सीएनजी पण भेटलेली आहे. बघा, सीएनजी पंपावर आलोय आम्ही. बॅकअपला पेट्रोल टाकलाय, पण अं, आता आम्हाला सीएनजी पण भेटली, तर आता आम्ही सुखरूप जाऊ शकतो नॉनस्टॉप. हॅलो गाईज, तर तुम्ही बघू शकता आता आम्ही नाश्ता करायला बसलो इथं आणि मिसल पाव आलेली आहे. पण मला जरा त्रास होतोय, तर मी मिसल पाव नाही खाणार, मी पोहे खाणार आहे, कांदे पोहे खाणार आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता आता आम्ही जे मिसल पाव खाल्ल्यानंतर फोटोशूट चालू आहे इथं.
एका वाला एका सिंपल सिंपल.
तिथं जाईल तिथं फोटो काढतो ते बरोबर दिसते तर बघल्यासारखा, पण तिथं जाईल तिथं फोटो काढतो भाई. बघा गाईज किती लांबून फोटो काढतोय. तर तुम्ही बघू शकता आम्ही सकाळी लवकर उठून आलोय आणि पोरं झोपलेत गाडीमध्ये, एकमेकाच्या अंगावर झोपलेत. बघा तुम्ही आम्ही आता टोल नाक्यावर आलोय आणि फ्रीमध्ये टोल नाका कसा पास करायचा ते तुम्ही बघा.
सुरज पुजारी सांगा.
फक्त एक नाव सांगितलं योगेश जाधव आणि आम्हाला सोडला होता.
किती वेळा सांगितलं घेत असं?
आमचा टोल वाचला काहीच.
डायरेक्ट सोडतात.
बघा, बघू शकता तुम्ही गाईज, आमचा पडदा तुटला वाऱ्याच्या वेगाने. वाऱ्याचा वेग खूप होता म्हणून त्याच्यामुळे आमचा पडदा तुटला. तर बघा आम्ही आता काहीतरी करतोय प्रयोग, सक्सेस होतोय का बघू. बघा तुम्ही काही त्याच्याकडे नीट बघा. हा गोव्याला आलाय, देवदर्शनाला आला. रुपये मरे कसं वाटतंय? चार तास गाडीत बसून कसं वाटतंय?
एकदम लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या भावाचं नवीन युट्यूब चॅनल आहे. आता तो ग्रो करते, आस्ते आस्ते करणार आणि पुढे जाणार एक दिवस.
असंच प्रेम असू दे बाबा.
असं तर नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करणार. पल्ली महाराज रोड वरती आहे,
तर गाईस तुम्ही बघू शकता, गप गप भाई, गप गप मला बोलतो.
रोहित रोहित चॅनल रोड.
तर गाईस तुम्ही बघू शकता आम्हाला संकेतच्या आत्याकडे जायचंय, पण आम्हाला रोड काय माहित नाही आणि कोणाला विचारत पण नाही पोरं. तर आपण मॅपनीच जाऊ बोलतो.
हॅलो ना, मार राईट मार, राईट मार, राईट मार. हा, आता सरळ जाऊन राईट.
फायनली भेटला, फायनली भेटला गाईस.
उजवीला पांढरा मागला होता आपल्या.
गाईज, आम्ही रस्ता विसरलो गाईज.
तो पाठचा सुद्धा पाठी का आता परत.
बघा गाईस, बारा गाव फिरलो आणि आता फोन लावलाय.
नाही, रस्ता विसरलो.
आता इगो हटण्यात आला याचा. बघा गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही लाईव्ह लोकेशन मॅपने आलो होतो.
थांब दोन मिनिटं.
नाही
काय काय बोलतो ना, माझा ब्लॉग आहे ना, निघाल ते ते
बंद कर.
अरे ते बंद करतो मी नंतर. तुम्ही बघू शकता आम्ही गुगल मॅपने आलो होतो आणि पुढे रोडच संपला गाईज. बघा गाईज, वालू आहे पुढे वालू.
The end.
आणि आम्ही नुसतं गोल गोल फिरतोय पण कोणाला विचारतच नाही रोड.
कारण आमचं एक हॉटेल.
गाईज बघू शकता तुम्ही, फायनली बिल्डिंग भेटली. फायनली आम्ही आलोय, बघा तुम्ही. फायनली आलो, बारा गाव फिरलो आणि आलो भाई. आता तुम्ही संकेतच्या आत्याची पोरगी, आम्हाला घर भेटत नव्हता पण फायनली आम्ही घर शोधून काढला.
सध्या आम्ही नाशिकमध्ये आहोत.
अर्धा किलो अर्धा किलो
टेस्ट खूप सुंदर आहे. रुपेश मध्ये तुम्हाला काय वाटतंय?
मस्त बेर, I like it.
हा काकांचा शॉप आहे नाशिकमध्ये आणि आमचा ब्लॉग.
बघा काकांनी आम्हाला डिस्काउंट दिलाय, एक नंबर आहे.
तुम्ही म्हण्या सर्व या गंगापूर रोडला.
तुम्ही जेव्हा पण याल नाशिक रोडला तेव्हा तुम्ही या दुकानाला भेट द्या. एक नंबर यांचा हे स्वभाव पण एक नंबर आहे आणि माणूस पण एक नंबर आहे. आम्हाला डिस्काउंट दिलाय त्यांनी, बघू शकता तुम्ही. मला मस्त फळं दिली, डिस्काउंट मध्ये दिला, एक नंबर आवडला आम्हाला.
Discount बी दिले.
तुमचं काय म्हणणं आहे?
एक नंबर पेरू आहे भावा, आवडला मला. काही तुम्ही बघू शकता नाशिकला आमचा पहिला सबस्क्रायबर भेटलेला आहे. माझा नंबर पण घेतला त्यांनी, त्यांना माझे ब्लॉग आवडले, धन्यवाद. तुम्ही गाईज चार तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इथे. गाईज तर बघू शकता तुम्ही त्र्यंबकेश्वर मंदिर मंदिराची समोरचा उत्तर महाद्वार. आज खूप गर्दी आहे इकडे, पाय ठेवायला जागा नाही आज इथं. बघा गाईज फुल गर्दी आहे. वर्षाची सुरुवात आहे ना तर या मंदिरात आणि खूप गर्दी आहे, खूपच गर्दी आहे, कारण की वर्षाची सुरुवात आहे ना तर या मंदिरात खूप गर्दी आहे.
बघा, बघू शकतो तुम्ही, आम्ही त्र्यंबकेश्वर मंदिरावर पोहोचलोय.
तर गाईज आता आमचं फायनली मंदिरामध्ये दर्शन झालेलं आहे. गाईज बघू शकता तुम्ही जुना महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही दमलोय आता, थोडासा ब्रेक घेतलाय. पाच ते सहा तासाचा प्रवास केलाय. हे बघा हे कशी पोरं लोळतात इकडं, बघा तुम्ही गाईज.
हालत खराब झाले.
हे बघा आणि तीन चार पोरं इकडं बसलेत बघा, सगळ्यांचे पाय बी दुखलेत. हा नॉनस्टॉप गाडी चालवते गाईज, याला अवॉर्ड द्यायला पाहिजे, अवॉर्ड.
दमलो आम्ही, खूप दमलोय गाईज, आम्ही खूप दमलोय.
बघा गाईज रस्त्याच्या साईडला गाडी लावली आणि बसलोय. भांडणा भांडणा झाल्या गाईज शिर्डीला. बघा गाईज, बघा मजा घ्या, मजा घ्या. येडे चाले बघा, येडे चाले. गावात असल्यासारखं वागतात गाईज.
अरे हे बघ घालीन.
तुम्ही बघू शकता मी चार्जिंगला कुठं लावलाय. गाडी थांबून मी चार्जिंगला लावला इकडं. मला ब्लॉग बनवायचं त्याच्यामुळं. बघा काय मी किती मेहनत घेतोय. तुम्ही बघू शकता आता आम्ही साईबाबा नगरीमध्ये आलोय. साईबाबा समाधी मंदिर परिसरामध्ये आलोय. तर बघू शकतो तुम्ही, आम्ही दर्शन उद्या घेणार आहे.
म्हणजे परिसर आलाय.
आता आम्ही रूमवर जाणार आहे. बघा तुम्ही साईबाबा मंदिर परिसर बघा.
साईबाबांची नगरी.
आता रूमवर चाललोय आम्ही. थोडा फिरतो आता, मार्केट वगैरे बघतो इकडचा कसं आहे.
नाही उद्या.
एम आर संकेत गाणे हा आमचा गाईड आहे. बघू शकता तुम्ही, काकांनी आमची एक नंबर सोय केली. तुम्ही पण शिर्डीला येत असाल तर या हॉटेलला व्हिजिट करा, एक नंबर टेस्ट आहे. काका लाजतात, काका लाजतात ब्लॉग बनवतोय तर मी. काही नेहमीप्रमाणे आज पण जेवल्यानंतर बडीशॉप घरी नेणे ही प्रथा आहे.
प्रथा आहे ते आमची प्रथा आहे.
बघा तर तुम्ही बघू शकता काही आयटमसाठी हा झुमके घेत आहे. आपण सिंगल आहे, आपल्याला कोण आयटम आयटम नाही. तुम्ही बघू शकता आता आम्ही हातातला घेतोय. याला नजर लागल म्हणून, हा काला झाला ना, याला नजर लागल म्हणून घेतलाय. बघू शकता तुम्ही आता आम्ही रूम बुक करतोय.
साईबाबा भक्त खास दर्शन दर्शन
बघा गाईज, काका आम्हाला खूप सहकार्य करतात गाईज.
यांच्या हॉटेलचं हे कर.
बघा तुम्ही जर शिर्डी शिर्डीला आले तर मग तुम्ही या हॉटेलमध्ये या, नक्की या, चांगल्या सुविधा आहेत.
सही मारू माझी.
तुम्ही चार्जिंगसाठी किती मेहनत घेतात पोरा. वायफाय पाहिजे याला. काही बघू शकता तुम्ही आता हॉटेलवर रूमवर आम्ही भांडणं करतात पोरा आमची. अरे बाबा बाबा बेकार नाद नाद खुला नाद खुला भांडणं. शिवाय देऊ नका पोरांना, शिवाय देऊ नका, ब्लॉक चालू आहे. बघा काही खतरनाक भांडण झालं पाहिजे शिर्डीला. टीव्ही बीव्ही काढली यांनी. अरे बाबा थांब, टीव्ही काढली. डोक्याला लागला का बाई काही त्याच्या.
पॅन लागल, पॅन लागल.
रात्री साडेदोन वाजता भांडा, असली भांडा कुठं. रात्री साडेदोन वाजता भांडण. काहीच बघा काही तुम्ही.
ए झोपा रे झोपा.
पाहू शकता हे काय झोप.
गाईज, तर मला ट्रॅव्हलिंगमुळे त्रास होत होता, तर त्याच्यामुळे जरा शूट घ्यायचं राहिलं.
आता आमचं एक नंबर दर्शन झालंय.
तर फायनली आम्ही दगडूशेठ मंदिराजवळ पोहोचलोय.
तुम्ही बघू शकता, आम्ही आता आलोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर येथे. आता थोड्याच वेळात तुम्हाला मी मंदिर दाखवतो.
चाललोय आम्ही आता चालत चालत. गाईज, तर तुम्ही बघू शकता आम्ही आता पोहोचलोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिराजवळ.
आता साडे दहा वाजलेत, तर आम्ही आमची पोरं धावत चाललेत, मंदिर बंद होईल म्हणून धावत चालले आहेत. आम्हाला खूप लेट झालं यायला. साडे दहा वाजता मंदिर बंद होतो.
बघा गाईज, तुम्हाला दर्शन.
तर आता आमचं एक नंबर दर्शन झालंय. आम्ही साडे दहा वाजता साडे दहा वाजता आलो होतो. आमचं एक नंबर दर्शन झाला. आम्हाला पाच ते दहा मिनिटामध्ये दर्शन भेटलं. गर्दी नव्हती, कारण की मंदिर बंद होण्याचा टाइम झाला होता. आमचं नशीब होतं की आम्ही पाच मिनिटं लेट झाला असतो तर मंदिराची रांग बंद झाली असती, पण आम्हाला एक नंबर दर्शन भेटलं.
रात्रीचे दोन वाजलेत आणि आम्ही आता एकविराला आलोय. तर हा आमचा शेवटचा देवस्थान आहे आणि फायनली आमची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. आता आम्ही घरी चाललोय. Bye guys.